यासाठी मी हे काही रंगाचे तुकडे घेतलेले आहेत. हे चार बाय चार इंचाचे आहेत. सुरुवातीला हा एक चौकोन घ्यायचा आहे आणि तो असा इथं मधोमध दुमडायचा आहे आणि इथं खालच्या बाजूला थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. यासारखेच हे सर्व चौकोन कट करून घ्यायचे. ही नॉट बरोबर या मध्यावर ठेवून घ्यायची आहे आणि ही दोन्ही टोकं अशी एकत्र करायची आहेत आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे आणि हे लटकन उलटवून घ्यायचं आहे. याचप्रमाणे बाकीचे लटकन आपण तयार करून घेणार आहोत. हे सर्व लटकन आपण असे नॉटला जोडून घेतलेले आहेत. आता हे लटकन आपण उलटवून घेऊयात. हा शेवटचा त्रिकोण घ्यायचा आहे आणि हा त्रिकोण असा खाली ठेवायचा आहे, इथं असं मांडून घ्यायचा आहे आणि ही दोन्ही टोकं असं एकत्र करून इथं आपण एक टीप देऊन घेणार आहोत. अशी टीप दिल्यानंतर हे लटकन असं उलटवून घेणार आहोत. हे उलटवल्यानंतर असं छान रंगीबेरंगी दिसत आहे. या प्रकारचे लटकन तुम्ही ब्लाऊज, ड्रेसच्या गळ्यांना वापरू शकता किंवा घागऱ्याला वापरू शकता किंवा असं तुम्ही पर्स मेकिंगमध्ये बटव्यासाठी वापरू शकता.